ज्येष्ठ गायक रामदास कामत यांचा अठरा फेब्रुवारी हा जन्मदिवस. रामदास कामत म्हटलं की कितीतरी भावगीतं, भक्तिगीतं, नाट्यगीतं, चित्रपटगीतं आपल्या कानाभोवती रुंजी घालायला लागतात. मग तो थापाड्यामधला गण असेल, हे शिवशंकर गिरिजा तनया, किंवा मुंबईचा जावईमधलं ते सुंदर असं भावगीत असेल, प्रथम तुझं पाहता, अशी असंख्य सुंदर गाणी रामदासजी कामत यांनी आपल्याला दिली. एकोणनव्वदाव्या मराठी नाट्यसंमेलनाचे बीड इथं भरलेल्या ते अध्यक्ष होते. कित्येक नाटकांमधून त्यांनी गायन करत अभिनयसुद्धा केला. ते संगीत शिक्षकसुद्धा होते. गोव्याला पुराचा फटका बसला तेव्हा मदतनिधीसाठी गोवेकरांनी बेबंदशाही नाटक बसवलं आणि पहिल्यांदा रामदास कामत या नाटकामधून अभिनेते आणि गायक म्हणून.